कोणाला सांगू नकोस काय की, खरं सांगू नको कोणाला काय, मी शेतात चाललोय. आता हरभरा टाकाय सुरू आहे, तिकडे पोता लावले मम्मीला डायरेक्ट. तर काय तुम्ही पण प्लॅस्टिकच्या ह्याच्यात पिऊ नका, भले पैसे नाश झालं तर नाव एकदम आलं अचानक तर पैसे वाया गेलं जाऊ द्या. कोणाला सांगू नकोस काय की, खरं सांगू नको कोणाला काय, मी शेतात चाललोय.
मामा तू नको जाऊ.
ए असं काय, बरं एक काम कर, आतू मामा आणि आईला सांग तुम्ही जावा, मी त्यांच्या माग माग जातो. चला काय जाऊ का, बाय. शेतात मी जेवायला बसलोय, घरून जेवून नाही आलो त्यामुळे इथे फार्मासवर येऊन म्हटलं जेवूया. दोरी ते बांधायसाठी दोऱ्या काढायला लावल्या आम्ही, एक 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 सुट्टी करावले पेंडील बांधायसाठी. आता जाणार आहे आम्ही पेंडी बांधायला.
किती वाजले आता?
गव्हाची 3 वाजायला आले होतं, 2:30 वाजल्या.
जेवण उठलो आपण आत्ता.
तर काय आता आम्ही ते गव्हाच्या पेंड्या कापल्यात, त्या पेंड्या बांधायला चाललोय. पप्पांनी सकाळी येऊन काढले, ते सगळं बांधायचे, इकडं बांधून ठेवले. आता थोड्या उशीर ना गाईज मशीन येणार आहे. आता आम्ही जेवलो इथं, मम्मी काय सर साखर निवडायची,
साखर जरा वल्ली झाल्या उन्हात वाळवत.
मशीन येणार आहे. ही हरभरा आणि गहू दोन्ही काढणार आहे, त्यातनं मळणी होणार आहे. हा मळणी म्हणतात ना. सो चला जाऊ आपण, जाऊ तिथं खाऊ. हे बघा दोरी घेतल्या खिशात, तिकडून येतो. ते सुट्ट्याच आहेत ना, या सुट्ट्याच हे आहेत की एक दोन लाईनी राहिल्या होत्या ना काल रात्री, कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही, त्या दोन लाईनी राहिल्या तर बांधायचं कशानंतर हे दोरे आणल्यात, तर या दोरीने बांधतो पेंड्या. तर ऊन खतरनाक आहे, ऊन लागावू नये म्हणून मी रुमाल बांधतो पहिला आणि मग लागतो कामाला. मम्मी पडलेल्या कुंब्या उंब्या कुंब्या म्हणाले मी, कुंब्या वेचायला आल्या गव्हाच्या, 3-4 पाट्या गोळा करून टाकल्या आणि परत हाय बाकी ती. आणि इथं अतुल बांधायला आलाय, मी पण बांधावले हे सुट्ट, तिकडे पप्पा बांधायला लागले. आता 3 वाजल्यात गाईस दुपारच्या, या उन्हात आम्ही काम करावले कंटिन्यू. शेतातलं काम काय सोपं नसते. फायनली गव्हाची मशीन आलेली आहे बघा. आता इकडे गहू ठेवले, इकडे हरभरा ठेवणार आहे. इथून गोळा करून घेऊन चालले हरभरा. आणि आता मळणी होणार दोन्ही, पहिला गहू करणार, ते झाल्यानंतर साचा बदलणार त्याने, मग हरभरा होणार वाटतं. सो आता पोती वगैरे काय काय लागतं ते आणून दिले त्यांना. हे बघा हे तर पोतं त्यांचं आहे मोठे, आपण पण नवीन घेऊन आलोय तेव्हा निळा. तर आता हे कशी होते बघा, आपण पहिल्यांदा बघाले. आता इथं लावल्या मशीन डायरेक्ट पाठीनं, गहू निघल्या गेल्या पोत्यात भरणार लगेच. या हे काय करायला राहू द्या मी त्याच्या खाली काय ते चिटकूया काय. तर गाईज फायनली झाले बघा मशीन सुरू, गहू काढायला लागले. इथं मम्मीने डायरेक्ट पोतच लावले, पाटी पिटी लावायलाच नको म्हणली, पोतच धरून बसते. तर ही आयडिया भारी आहे. तर गाईज बघितला अतुल खालनं द्यायला लागले, मी आणि अतुल द्यायला लागले.
आता हरभरा टाकाय सुरू आहे. तिकडे पोता लावले मम्मीला डायरेक्ट. वा वा, काय नजारा आहे भारी. हे टाका टाका. मळणी झालेली आहे गाईज. हरभरा पण झाला, गहू पण झाला. हरभरा किती निघलाय आणि गहू किती निघलाय तुम्हाला सगळं दाखवतो. फायनली सगळं झालं. जे हरभरा गहू काढायचे एवढे दिवस बाकी होतं, म्हणजे त्याचं अजून टायमिंग यायचं होतं, टायमिंग आलं, काढून पण झालं एकदाशी. सो सगळा अनुभव घेतला. सो आता आम्ही फ्रेश झालोय, आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहे. सो तुम्हाला आता सांगतो किती झाले गहू आणि किती झाले हरभरा. तर ह्या पोत्यात हरभरा आहे एवढा आणि हे आहे गहू. आता वाजल्यात 8 आणि आता आम्ही जरा इथं चहा प्यायला थांबलोय, कारण की सगळ्यांना डोकं दुखायलंय. चांगलंच काम करून दिवसभर उन्हात
2 दिवस लय हाल झाले.
लय हाल हा.
पळापळी झाल्या, पण आवडीची पळापळी होती, हौसेची.
पण आवडीची आणि हौसाची, हौसला मोल नाही.
ही आमची सगळी हौस होती, आम्ही हौसासाठी करतोय, बोल नाही.
हा, हौसाला मोल नाही.
तर आता चहा पितो आणि घरी जातो. या 2 प्लेटा आणल्यात, म्हणजे चहासाठीच आणल्या होत्या 2 प्लेटा. यात चुकून त्यांनी गर्दी होती म्हणून प्लॅस्टिकच्या कप्प्यात दिलते चहा. आम्ही काय केलं, ते आम्ही पेलं नाही, ते आम्ही दिलं टाकून, त्या तिथं टाकून दिलं सगळं. का ह्याचं कारण काय, थोडं पैसे गेलं जाऊ दे, प्लॅस्टिक जाते आपल्या पोटात, त्यामुळे तेवढं पैसे नाश झालेलं जाऊ दे.
हे आपलं का
आता त्यांना परत दिलं ना आम्ही की त्यांचं तर काय नुकसान, त्यामुळं म्हणलं आम्ही की चला 25,000 नाही ग, 25, अरे काय 25,000 2500 काय असतं.
हा हा, आमचं 25,000 नुकसान झालेलं. 2500 रुपये, 25 रुपये नुकसान झालं चालतंय. त्यांना पण नुकसान नको आणि आपलं झालं थोडं, पण शरीराचं नुकसान नको, हे महत्वाचं आहे.
त्यामुळं काचाच्या ग्लासमध्ये आम्ही परत एकदा आणला. गाईज पप्पा पण चहा प्यायला लागल्यात. आणि गाईज तुम्हाला सांगतो, 5 कप आणलेले प्लॅस्टिकचे, आणि मग आम्ही म्हणलं आता ह्यात नाही प्यायचं, त्यांना परत पण द्यायला नको, कारण की त्यांनी घेणार पण नाही आणि उगाच कशाला पैसे त्यांचं नाश.
हा हा,
तर आम्ही फेकले. तर पप्पा म्हणजे फेकला कशाला, मी पेलो असतो की. मग म्हणलं तुम्हालाच प्यायचं असतं तर आम्ही पेलो नसतं का, ते प्लॅस्टिकच्या ह्याच्यात प्यायचं नसते,
मग कोणीच प्यायचं नाही.
गरम वस्तू, गरम पदार्थ खायचे
हा,
गरम पदार्थ ते काहीच खायचं नसते, गरम वस्तू काय म्हणतात, गरम पदार्थ, गरम लिक्विड
पदार्थ. हा
आणि पेपरमध्ये पण वडापाव वगैरे खायचे
काहीच प्यायचं नसते. हा
हा, पेपर मध्ये
नसते.
पेपरमध्ये पण वडापाव खायचं नसते असं.
पण नाही, ते हे असतंय.
सो गाईज तुम्ही पण हेच काळजी घ्या. गाईज तुम्ही पण प्लॅस्टिकच्या ह्याच्यात पिऊ नका. भले पैसे नाश झालं तर नाव एकदम आलं अचानक तर पैसे वाया गेलं जाऊ द्या, पण शरीर आपलं वाया गेलं नाही पाहिजे. आणि हॉटेलमध्ये जातात टिफिनचा डब्बा ते घेऊन जावा, आहे की नाही? पार्सलला पार्सल प्लास्टिकमध्ये देतात, तर ते पार्सल प्लास्टिकमध्ये आणायला नाही, जाताना आपण डब्बा घेऊन जायचा, त्यात आम्ही तसंच करतोय.
पार्सल आणला ते पिशव्यात नाही आणू नका अजिबात. होय.
सो ही काळजी तुम्ही पण घेत जावा. आहे का? जस्ट चहा घातला हे 5 कप. आता आम्ही फायनली घरी आलो, फ्रेश झालो आणि आता जेवायला बसलो सगळेजण. तर आज बनवलाय गाईज पुलाव,
पुलाव.
पुलाव बनवलाय. तर या तुम्ही पण जेवायला. तर गाईज बघितलं आपलं शेतातलं गहू निघलं आणि गहू आम्ही खाण्यापुरतंच लावलं होतं. तर गहू हे 1.5 क्विंटल निघलं आणि 30 ते 40 किलो हरभरा निघाला. हे असं आपलं उत्पादन झाले. आम्ही जेवढं लागणार होतं, आपल्याला गरजेचं होतं तेवढंच लावलं, कारण की जास्त लावलं तर काय होते, त्याला लय सांभाळायला लागते, हे होते आता काय म्हशी किडं वगैरे सगळं होते, त्यामुळे आपल्याला जेवढं लागते तेवढंच आम्ही लावलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाऊस, जी आमची खूप दिवसाची इच्छा होती ते पूर्ण झाली शेतीची. म्हणजे आहे शेती तिकडं, पण तिकडं लांब जाणं होत नव्हतं, त्यामुळे इथल्या इथं आपल्याला गहू वगैरे गव्हाची इच्छा होती लावायची. सो झालं पूर्ण. सो चला गाईज आजचा ए थांब जरा, थांब, दुसरा ब्लॉग लावणार आहे, थांब की दुसरा ब्लॉग लावणार आहे, ह्यात बोल नकोस, थांब. सो गाईज चला, तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.
बाय बाय, काळजी घ्या.
बाय गाय, हां बाय, काळजी घ्या.